नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हिंजवडीत दुचाकी चालकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी, नागरिकांची बघ्याची भूमिका. हिंजवडीमध्ये दोन दुचाकी चालकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल होत आहे. हिंजवडीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही घटना घडली आहे. दोघांनी एकमेकांना बेदम मारहाण केली. नागरिकांनी मात्र नेहमीप्रमाणे बघ्याची भूमिका घेतली. अखेर वाहतूक वॉर्डनच्या मध्यस्थीने हाणामारी थांबली. मिळालेल्या माहितीनुसार हिंजवडीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेहमीच वर्दळ असते, वाहतूक कोंडी असते. वाकडच्या दिशेने जाणाऱ्या वाहतूक कोंडूमधून आडवी दुचाकी घालणाऱ्या दुचाकी चालकाला दुसऱ्या दुचाकी चालकाने जाब विचारला. त्यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. आडवी दुचाकी घालणाऱ्या दुचाकी चालकाने त्याच्या दुचाकीला धक्का दिला. दोघांमध्ये जोरदार हाणामारी झाली. बुक्क्यांनी आणि लाथांनी एकमेकांना मारहाण करण्यात आलीपैकी एकाने दुसऱ्याला उचलून खाली आपटले. वाद कुणीही सोडवण्यासाठी पुढे येत नव्हतं. वाहतूक वॉर्डनने आधी बघ्याची भूमिका घेतली. काही मिनिटांनी मध्यस्थी केली आणि हाणामारी सोडवण्यात आली. ही सर्व घटना तिथे असलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली आहे. हाणामारी सोडवल्यानंतर दोन्ही दुचाकी चालक तिथून निघून गेले. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.